दिलीप गुंजाळ. मी इंटरनॅशनल स्केटिंग खेळाडू. मी आतापर्यंत कोल्हापूर, खोपोली, सांगली, नागपूर, मी ऑल महाराष्ट्र विजयी झाली आहे. माझी थायलंडला मॅच मॅच झाली. मी आपल्या भारतासाठी तिथे एक एक सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल आणले. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असाच सदैव माझ्या पाठीशी असू द्या. आमचं लासलगावला अनाथ आश्रम आहे. माझी आई कीर्तनकार आहे आणि वडील आश्रम सांभाळता. आमच्याकडं गोशाळा, जे कत्तलखान्यामध्ये जातात त्या गोशाळा गाया आमच्याकडे आणून देता. त्या गाया आम्ही त्या गायांचं संगोपन करतो. आणि पुढारी टीमचे मी खूप खूप आभार मानते. त्यांनी मला पुरस्कार दिला आणि थोरात साहेब, चांदवडकर साहेब, त्यांचे खूप खूप आभार मानते. त्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली. धन्यवाद.